शिक्षण, समाजकारण आणि सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे रत्नापूर येथील रहिवासी व नाचनभट्टी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेचे विषय शिक्षक अजीज पाशा शेख यांना जिल्हा परिषद चंद्रपूरतर्फे जिल्हा शिक्षक पुरस्काराने गौरविण्यात आले आहे. प्रियदर्शिनी सभागृहात झालेल्या भव्य सोहळ्यात आमदार देवराव भोंगळे, आमदार सुधाकर अडबाले, आमदार किशोर जोरगेवार तसेच जिल्हा परिषदेचे अधिकारी यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. गेल्या दोन दशकांपासून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक उन्नतीसाठी ते सातत्याने प्रयत्नशील असून शैक्षणिक साहित्य वाटप, गरजू महिलांना वस्त्रदान अशा उपक्रमातून त्यांनी समाजात आपली वेगळी छाप पाडली आहे. शिक्षणाबरोबरच नाट्यक्षेत्रातही त्यांनी प्रभावी भूमिका साकारत झाडीपट्टी रंगभूमीला चालना दिली आहे. विद्यार्थ्यांविषयीची आपुलकी, सकारात्मक विचारसरणी आणि समाजकार्याची ओढ या गुणांमुळे शेख यांचा सन्मान हा शिक्षक, समाजसेवक आणि कलावंत या तिन्ही भूमिकांचा गौरव ठरला आहे. त्यांच्या या सन्मानाबद्दल तालुक्यात अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.